14, 14.5, 4.75, 1500, 15.25, 15.5, 5.75, 16, 1575, 1575, 1575, 1011, 12, 13, 14, 1400, 1400, 1400, 14.25, 14.5, 14.5, 14.5 करू पावली. 4.75, 1475, 1475, 1475 रुपये कितीशी? 15, 15.5, 5.75, 1600, 16.5, 5.75, 17, 1700, 17.25, 17.5, 17.5, 17.5 रुपये, 17.5 55, 1755, 1755, 60, 65, 1765, 1765, 1765 रुपये ST.
30ला 30, हा?
फोडून घ्या, फोडून घ्या. सगळं फोडून घ्या. इकडे फोडा, इकडे फोडा.
हा, तिरी लावू आपण इथून. तिरी लावू. खाली पाहून गेला तिला.
खाली, खाली, खाली बस.
ए भाऊ, ती मागची घे बरं. मागची, मागची होत डायरेक्ट. का बरं? हा, ती. तिला डायरेक्ट खाली.
गोबर नाही का?
उचला, उचला.
भरून ठेवलं का काय?
गेला. आता मागून उचला.
हो, गोबर नाही. भरून ठेवलं का?
उचला मागून. हो,
भरून ठेवलं.
गोबर नाही वाटतं जागेवर.
500, 550, 600. भरून ठेवलं काय नाही. 700, 750, 750, 775, 800, 800, 825, 850, 850, 875, 900, 925, 950, 950, 950. 16.25, 16.25, 16.25 रुपये डीबी.
28, 18.
हा, 1000, 11, 12, 13, 14, 14.5, 14.5, 14.5, 4.75, 4.75, खालतोड. हा, 4.75, 4.75 रुपये, 1475, 1475 रुपये, 1475 रुपये, 1475, 1000, 11, 12, 13, 14, 1400, 1400 रुपये, 14.25, 14.5, 14.5, 4.75, 4.75, 4.75 रुपये कितीशी? 1000, 12, 13, 14, 15, 1500, 1525, 1525, 1525, 1550, 1550 रुपये. 1000, 11, 12, 13, 14, 15, 1600, 16.25 रुपये, 16.25 रुपये. हा, 16.25. हा, 16.25, 16.25 रुपये, 16.25 रुपये, 16.25 रुपये, 16.25 रुपये, 16.25, 16.25 रुपये, 16.25, 16.25, 16.25, 1500, 15.5, 15.5, 5.75, 5.75, 1600, 1600 रुपये, 1600 रुपये ST. 1000, 11, 12, 13, 14, 15, 1500, 1500 रुपये, 15 रुपये, 15, 1500, 1500 रुपये, 1500, 1500, 1500, 15.25, 15.25, 15.25 रुपये केडीसी. रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये फक्त व्हेजी कर भाऊ. हा, 11, 12, 13, 13.5, 13.75, 14, 14.25, 14.25, 14.75, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये लांबे पाटील.
लांबे केटीसी करा.
हा, 11, 12, 13, 14, 14.25, 14.5, 15.75, 15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 5.75, 5.75, 5.16, 5.75, 5.16, 5.16, 5.16 रुपये केडीसी.
41, 44.
1000, 11, 12, 13, 1400, 1400 रुपये, 14 रुपये, 14, 14 रुपये, 14, 1400, 1400, 1400, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1000, 11, 12, 13, 1300, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1300 काय करायचं? 5, 25, 1350, 1350, बाहेर 1350. त्यांचे नाही. 55, 60, 1360, 1360 किती?
53 16.
15, 15.5, 15.5, 5.75, 1600, 1600 रुपये, 1600.